बघा, याच्यामध्ये आपल्याला पैशासारखं, आता सुरुवातीचे पैसे असेच होते षटकोनी आकाराचे, आणि याच्या साह्याने आपल्याला कडा आणि काय मोजता येईल, कोपरे किंवा कोन हे आपल्याला मोजता येईल.
हो. कोपरे. कोण.
काढ बरं हे बाहेर. काही रंगीबेरंगी, बरोबर आहे.
हो.
याच्यामध्ये आता हे घ्या हातामध्ये, एक एकच घ्या प्रत्येकाने,
ए पागल हे की.
मोज.
सहा. सहा.
सहा होतेत ना,
हो.
हे इकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा होतेत, बरोबर आहे. आता वेगवेगळ्या रंगाचे आहेत का नाही, एकाचे सहा.
हो.
आता अजून एक एक घ्या त्याच कलरचा, आपण ज्या हातात घेतलाय त्याच कलरचा घ्या. हां, मोज बरं तू,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
आणि दुसऱ्याचे मोज. बारा झाले, बरोबर आहे.
हो.
तू मोज बरं रविराज.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ नऊ दहा अकरा बारा.
आता ते जे कोपऱ्याचा भाग आहे तो आहे कोन, कोन, आणि त्याच्यामधली जी आहे ती आहे बाजू.
कोण. बाजू.
बाजू किती मोजा बरं, किती होत्यात?
एक दोन तीन चार पाच
सहा. सहा.
सहा. कशा होत्या नीट मोजा.
पाच.
पाच बाजू होत्यात. किती होत्यात?
पाच.
अजून मोजून बघा डबल नीट.
एक दोन तीन चार पाच.
एक दोन तीन चार पाच. पाच.
पाच होत्यात. इकडे बघा, आता इथून मोजायला सुरुवात केली बघा, इकडे बघा, एक दोन तीन चार पाच, दिसले का पाच?
चार पाच. हो. दोन
एक दोन तीन चार पाच.
चार पाच.
किती होत्यात?
पाच.
सहा होत्यात ना.
हो सर, सहाच होतात.
मी पाच म्हणलं की तुम्ही पाच म्हणतात.
एक दोन तीन सहा.
किती होत्यात? सहा. मग पाच कसं काय म्हणलात?
सर मी म्हणलं अगोदर सहा.
मी चूक सांगितलं की तुम्ही चूकच सांगतात, बरोबर आहे का नाही? मग तुमच्यात आत्मविश्वास आहे का?
हो.
होय. उत्तर सांगितल्याला आत्मविश्वास आहे का?
नाही.
नाही. म्हणजे किती होत्यात बाजू?
सहा.
सहा बाजू आणि सहा कोन.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कडा आणि कोन ओळखणे हे शिकणार आहोत. आपण वर्गामध्ये असताना दरवाजा बघतो, खिडकी, टेबल, त्याच्यानंतर कपाट, एखादी पेटी असेल किंवा फळा बघतो.
हो. हो.
प्रत्येक गोष्टीला कडा असतात, काहीला कोपरे असतात.
हो. हो.
कडा आणि कोपरे सारखेच असतात, जेवढे कडा असतात तेवढेच कोपरे असतात. आणि काही गोल वस्तू असतात, बाटली गोल असते, पिंपाचं झाकण गोल असतं किंवा प्लेट असते, त्याला हां त्याला गो आपल्याला हे नसते.
हो. हो. गोल
कुलपाचं ही बघा भाग डबा असतो, त्याला गोल नसतं.
गोट असतो.
परत ग्लास असतो, बांगडी असते.
बांगडी. बांगडी.
अशा गोष्टींना काहींना कॉम्प्युटर आहे, टी व्ही, लॅपटॉप आहे, मोबाईल आहे.
भांडी.
काही गोष्टीला कडा असतात, काहीला नसतात. हे आपण आता सध्या आपल्याला एक चित्र आहे, त्या चित्रात पण आपण बघूया कोणत्या गोष्टीला कडा आहेत ते. हा दंड गोल आहेत, याला कडा आहेत का?
नाही.
नाही दिसत. वरून गोल आहे, खालून गोल आहे. इथं थोडेसे होत्यात, पण हे बघा खालचं चकती त्याला आहेत.
हो.
बघा एक दोन तीन चार अशा मोजता येतात आपल्याला.
दोन तीन चार.
याला पण आहेत.
हो.
वर्तुळाला आहेत का?
नाही.
नाहीत. कडा नाहीत म्हणजे त्याला कोन पण नाहीत. इथं कोन आहेत, इथं नाहीत.
हो.
आता कोणत्या कोणत्या ते डबल डबल आलेले आहेत. याला आहेत एक दोन तीन चार.
दोन तीन चार.
चार.
याच्या दाखव बरं मला.
एक दोन तीन चार.
तीन चार.
पलीकडे काय आहेत पण याला पण आहेत,
हो.
याला पण आहेत.
हो.
आता हे शंकुई,
हो.
हो.
शंकूला पण आहेत.
आहे.
अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या आकृत्या दाखवलेल्या आहेत. आणि आपल्याला ह्या कडा आहेत, ह्या काय आहेत
कडा.
कडा.
आणि हे कोन.
कोण?
कडा म्हणजेच बाजू, कडा म्हणजे काय?
हो. बाजू.
बाजू आणि कोन. लक्षात आलं तुम्हाला?
हो.
चालेल.